जय हरी भाविक भक्तांनो, आज आपण आलेलो आहोत अ, सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताह एक एकशे एकोणसत्तर ज्या खंडोबाच्या माळ रानावर होत आहे. एकवीस गावांचा आणि बाकीच्या अनेक ठिकाणच्या गावांचा या ठिकाणी सहभाग आहे. तर या ठिकाणी आज जर बघितलं, वाटपाचं नियोजन असो, कुठलंही नियोजन असो, तर या ठिकाणी प्रवरा पॅटर्न की जो राज्यभरात वेगवेगळ्या कारणाने अ, नावाजला जातो, अ, हा पॅटर्न पण या ठिकाणी सप्ताहाच्या नियोजनामध्ये आज लक्षवेधी ठरत आहेत. तर या पॅटर्नचे जनक जरी म्हटलं आपण तर असे युवा नेते व तरुणांचे ताई गळ्यातले ताईत डॉक्टर सुजयदादा विखे आज आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांनाच विचारूया की या प्रवरा पॅटर्नबद्दल जे नियोजन सर्व सप्ताहाचं नियोजन जे बघतात त्यांच्याशी. जय हरी.
जय हरी जय हरी.
एकूणच आपलं जे नियोजन आहे हे कशा पद्धतीचं आहे?
सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या सप्त्याचं नियोजन हे फार मोठ्या स्वरूपाचं असतं. हा एकटा सुजय विखेचा श्रेय अजिबात नाही आहे. यामध्ये मला फार आनंद होतो की एकवीस गावं आणि पंचकृषीमधले युवक ज्या पद्धतीने या सप्त्यामध्ये सहभागी होत आहेत. खरं तर मला एवढे मोठ्या पद्धतीचा प्रतिसाद युवकांकडून अपेक्षित नव्हता, पण ज्या पद्धतीने ते रात्रंदिवस आज इथं या ठिकाणी येऊन वाढण्याचं नियोजन करतायत, स्वयंपाकासाठी मदत करतायत, याची खरी सराहना केली पाहिजे. आणि या सगळ्यांच्या मदतीला मी फक्त एक मार्गदर्शन किंवा एक दिशा द्यायचं काम त्यांना करत आहे आणि दिशा दिल्यावर जे काय काम त्यांच्याकडून होत आहे त्याला मला खरं आज अभिमान वाटतो त्यांच्या सगळ्या युवकांबद्दल.
नाही, एकूणच कुठलाही इव्हेंट असो आपल्या प्रवरा परिसरातला की त्याचं नियोजन हे लक्षवेधी असतं. म्हणजे कुठल्या ठिकाणी काय पाहिजे, कुठल्या ठिकाणी काय नाही. तर आज सप्ताहाच्या ठिकाणी पण त्याच पद्धतीनं आपलं नियोजन होतं. येणाऱ्या भाविकांपर्यंत आलेला प्रसाद हा पोहोचला पाहिजे. तर एकूण तरुणांचा सहभाग कसा आहे आणि तुम्ही नियोजन कशा पद्धतीने केलेलं आहे?
खासदार बाळासाहेब विखे पाटील साहेबांपासून आम्ही एका गोष्टीत विश्वास ठेवला की अन्नदान हे सगळ्यात मोठं काम आहे आणि म्हणून आम्ही आमची पूर्ण ताकद प्रसाद वाटपामध्ये लावलेली आहे. आमटी जी आहे ती आपण टँकरमार्फत जे काही टिपऱ्या लावलेले आहे त्या ठिकाणी आपण भरतोय. भाकरी वाटपाचं नियोजन आहे आणि सुमारास बारा वाजता आपल्या सगळ्या पंक्ती सुरू होतात आणि साडेनऊ वाजायला आपण त्या पंक्ती संपवतो. गेल्या दोन दिवसामध्ये आमच्या माहितीनुसार दोन लाख भाविक या ठिकाणी प्रसादाचा लाभ घेऊन गेलेले आहेत आणि ही गर्दी दररोज वाढणार आहे म्हणून मोठी जबाबदारी सगळ्या युवकांवर आणि स्थानिक जे काही पंचकृषीतले आपले सर्व कार्यकर्ते सगळ्यांवर आहे. आणि म्हणून या चॅनलच्या वतीने मी सगळ्यांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त सहभाग या अन्नदानासाठी नोंदवावा, ज्यांनी की जे येणारे भाविक आहेत, हा एकवीस गावा आणि पंचकृषीतला सप्ताह आहे, तांदूळ गावामध्ये हा सप्ताह आहे आणि म्हणून येणारा भाविक या गावांचं नाव भविष्यामध्ये एक चांगल्या रूपाने घेतलं पाहिजे याची जबाबदारी सगळ्या ग्रामस्थांची आहे. आणि म्हणून आपल्या चॅनलच्या वतीने सगळ्यांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी मोठा सहभाग करून अन्नदानाच्या कामासाठी हातभार लावावा आणि जे युवक सहभागी आहेत त्यांना मदत करावी.
आज शेवटच्या तीन दिवसाचं नियोजन कसं राहील? कारण शेवटच्या तीन दिवशी हे साधारणतः वीस ते पंचवीस लाखापर्यंत पब्लिक जातं, तर याचं एकंदरीत नियोजन कशा पद्धतीनं आपण क-
चौदा तारखेला सुदैवाने एकादशी आहे आणि रविवारी आहे. तर आमचं नियोजन आहे की जवळपास साठ ट्रॅक्टर साबुदाणा खिचडीचं नियोजन आम्ही केलेलं आहे. जवळपास दोनशे पंचवीस क्विंटल साबुदाणा आम्ही ऑलरेडी आता भिजायला उद्यापासून टाकणार आहोत. तर त्या ठिकाणी त्याची खिचडी तयार केली जाईल आणि त्याची वाढ देखील त्याच पद्धतीने मोठ्या स्वरूपात करावं लागणार आहे. काल्याला तर इतकी मोठी प्रमाणात गर्दी असते, तर आम्ही परवाच महाराजांबरोबर बसलो होतो आणि त्याचं नियोजन आजपासून आम्ही सुरू केलेलं आहे. बुंदी बुंदी तयार व्हायला सुरू झालेली आहे, शेवचिवडा तयार व्हायला सुरू झालेला आहे, त्यावेळी क्रेटमध्ये भरण्याची तयारी चालू आहे. आणि काल्याच्या दिवशी साधारण आमची अपेक्षा आहे की दहा लाख भक्त या ठिकाणी येणार आहेत. तर त्याचं वाटपाचं नियोजन कागदावर आखलेलं आहे, फक्त त्याचं वास्तविकतेमध्ये रूपांतर करण्यासाठी सर्व स्तरातून, सर्व गावांमधून, या पंचकृषीमधून, पूर्ण नगर जिल्ह्यामधून जरी युवक आले तरी सगळ्यांचं आम्ही स्वागत करू आणि त्याची गरज आहे, कारण की एवढ्या मोठ्या नियोजनासाठी जेवढी ताकद जास्तीत जास्त युवकांची आम्हाला मिळेल तेवढं जास्त आम्हाला नियोजन सोपं जाईल असं मला वैयक्तिक वाटतं.